बघा सर, जुन्या माणसाची म्हण आहे, शहाण्याची चाकरी करावी पण येण्याचं मालक कोणी. आता मला सांगा, ही वरमाई जाशाय माझ्यावर वराड कसं राहणार आहे? कारण उघड उघड तिच्या तोंडानं कबूल केलं. मी सहज विचारलं होतं, आता मला काय माहित नव्हतं. पांडू महाराज, मी 22 वर्ष कार्यक्रम करतो म्हणलं तुमच्या संघ, आतापर्यंत तुमचं नाव शशिकला कोळगे म्हणून मी ऐकलंय आणि तुम्ही आज तुमची ओळख करून देताना शशिकला भोसले कसं काय, मला काय कळलं नाही, एवढंच मी बोललो. पण त्यांनी तोंडानं सांगितलं की कोळग्याला मेला म्हणून भोसल्याचा केला. आणि काय म्हणते, जिच्या डोक्यावर पदर तीच खरी मदर. आता ही कसली मदर मला सांगा बरं.
अरे मी एका
आणि या दिनकरला काय म्हणते?
खाली बसून बोलू नको.
हा, मामाचं खरं आहे, मामाच बरोबर आहे, खाली बसून बोलायचं नाही.
मामाच बरोबर आहे,
खालून चिपला.
होय नितीन महाराज काय म्हणले, शिळी नसती तर मग बोकाड कुठं आला असत, का नाही? आणि महाराजला काय म्हणते की तुला जर एकट्याला घरात बसवलं खोलीमध्ये तर पोरं होतेत का? त्याला लग्नच करावं लागतंय, मुलगीच पाहिजे आहे ना, बायको पाहिजे. बायको नसेल तर मुलं होत नाही. जावा नवनाथ ग्रंथामध्ये, म्हणजे तुम्हाला समजेल.
सांगते.
हा, कारण भिक्षा मागत मागत स्वारी मच्छिंद्रनाथाची एका ब्राह्मणाच्या दारामध्ये आली. ते घर होतं ब्राह्मणाचं, सरस्वती ब्राह्मणीचं. आणि दारात आल्याबरोबर त्या बाईला भिक्षा वाटली, पण डोळ्यामध्ये अश्रू होते. महाराजांनी विचारलं, तुला कशाचं दुःख आहे? तिने सांगितलं, मला सगळं आहे पण पोटी संतान नाही, पुत्र नाही. महाराजांनी सांगितलं ठीक आहे. तिला आशीर्वाद दिला, झोळीत हात घातला, भस्म काढला नितीन महाराज आणि तिच्या हातामध्ये दिलं आणि सांगितलं, आजपासून 12 वर्षानंतर मी येईन. आशीर्वाद दिला आणि महाराज निघून गेले. तिनं तो भस्म घेतला, पण जात बायाची. सगळ्या गोष्टी सांगा पण बायला खरं काय सांगायचं नसतंय. आणि मग काय ना, तिला काय दम निघाला नाही बाळू महाराज. तिनं काय ना ते भस्म घेतला तसाच, पण पोटासारखं धाक धुक धाक धुक. आता भस्म कशी काय मुलं होते ती. आणि मग काय ना ती शेजारनी बशी गेली. अगं म्हणली, आमच्या घरी एक बुवा आलता, कान फाट्या, कान फाट्या बुवा आलता, आणि त्यानं मला भस्म दिलाय आणि सांगितलंय तुला मुलगा होतोय आणि आज 12 वर्ष मी येणार आहे बघायला. ती म्हणली येडी कुठली, असे भस्मानं जर पोरं झाली असती तर नवरा करायची काय गरज आहे? तुकाराम महाराज सुद्धा म्हणतात, नवशे कन्या पुत्र होती तरी करणे लागे का? नवसानं कुठं पोरं होती ते का?
आता कोळग्याला मेल्यावर गप बसावू का नाही? बसीला परत करायची काय गरज होती? शाला हे उत्तर आहे. आणि मग काय ना त्या बाईचं ऐकलं, परत दुसरीकडे गेली. अगं म्हणली मला बसम दिलाय बुवानं सांगितलं पोरग होतं तुला. ईडी म्हणली अशी बसमान पोरं होत नसते ती म्हणली. अगं ती लय बुवा असते तर म्हणली कान फाटी. अगं ते आता भस्म दिला का नाही तुला, ते भस्म दिला आणि तू भस्म खाल्ला का तर तुला ते कुत्री बनवते ती आणि आपल्या झोपडीत घेऊन जाते ती आणि ते तर बाय बनवते ती. आत मग तिचा विश्वास ढळला, तिने काय ना पायाखालची वाळू सरकाय लागली. ती भस्म तसाच घेतला, घराच्या मागे घेतली, गेली त्या उकिरड्यात टाकला. आता भस्म उकिरड्यात पडला, बरोबर 12 वर्ष झाली, हिलाही विसर पडला. पण बरोबर 12 वर्षानंतर महाराजांची स्वारी बरोबर फिरत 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 त्या गावामध्ये आल्याबरोबर महाराजांना आठवण झाली. अरे म्हणले 12 वर्षापूर्वी याच गावामध्ये मी इथं भस्म दिलेला होता. आणि बरोबर शोधत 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 महाराज बरोबर दारामध्ये महाराजांना बघितल्या बरोबर भिक्षा वाटण्यासाठी आली. महाराजांनी सांगितलं मला भिक्षा नको, तुझा मुलगा कुठे आहे मला दाखव. मग मात्र हिला कळलं की आता काय खरं नाही, आता सांगायचं तर कसं. तरी शेवटी महाराजांनी सांगितलं सांग झाले काय नक्की. अहो म्हणले महाराज काय म्हणले, माझी इडी बायाची जात माझ्या पोटात राहिलं नाही आणि भस्मानं कुठे पोरं होते ते का, म्हणून मी भस्म
उकंडेवर
उकिरड्यावर टाकलं. आता असं म्हणल्यावर महाराजांना वाटलं आता हिला बोलून तर काय फायदा आहे, आता हिला भांडून काय फायदा आहे, भांडून काय निघतंय का मला सांगा. होय सर, भांडून काय निघत नसते. आता यांनी काय सांगितलं की या ठिकाणी भारुडाची झाली छावणी, भारुडकार 2 ते 3 असावं लागतात, आमच्या ताईंनीच सांगितलं. मग आता मला असं म्हणायचं आहे, भले कोणा संघ कार्यक्रम होऊ द्या, माझ्या संघ होऊ द्या, दिनकर संघ होऊ द्या, नितीन महाराज संघ होऊ द्या, नाहीतर नंदू महाराज संघ होऊ द्या, तुमचा दोघाचा कार्यक्रम होऊ द्या 5 वाजेपर्यंत.
बस तू खाली.
हा नाही नाही मग बसू ना, तसं काय तुम्ही टेन्शन घेऊ नका, पण मोकळी हवा मात्र करायची नाही अजिबात.
बस बस खाली खाली बस.
आणि मग तुम्ही सांगायची काय गरज नाही, बसणारा गुरु नाही बसवणार आहे. आणि मग महाराजांनी सांगितलं ठीक आहे, आता तुझ्या हातून झाली चूक, मला तो दाखव उकिरडा. आणि मग तिला त्या बाईने काय केलं, तो उकिरडा दाखवला. महाराजांनी आदेश म्हणल्याबरोबर आतून मुलगा बाहेर आला, त्याचं नाव गोरक्षनाथ ठेवलं का तर गोवऱ्याच्या ढिगाऱ्यात झाला म्हणून.
गोरक्षण आणि पृथ्वी पृथ्वी बाया.
हा होय होय, पृथ्वीबाई आहे. लागली सांगायला, श्याम सुंदर मूर्ती सावळी उभ्या शेती जणू रावळी, आणि आकाश ब्रह्मांड गिळी, दादा नोई ठकडी बायको आली. बायको नव्हे पुरुष नव्हे, दावी नाना रंग नट भाव, अन जैसी बा आकाशी विजलवे. चार शून्याचे वरती ती ज्ञान दृष्टीने निहाळती, आणि चार सूत्रे तिचे हाती, दादा नोई ठकडी बायको आली. तुझी माझी ग जमली आज जोडा, फौज मैदानी तोडीला तोड्या. तुझी माझी ग जमली आज जोडा, फौज मैदानी तोडीला तोड्या. ए हो मैदानी ग, हो मैदानी, हो मैदानी ग, हो मैदानी, हो मैदानी तोडीला तोड. हो नंदोनी झाल्या लाडकी. काय म्हणते? लाडकी बहीण लाडकी. पण लाडकी कशामुळे झाल्या माहिती आहे का? मताची झाली कडकी म्हणून बहीण झाली लाडकी. फौज मैदानी ग, फौज मैदानी, फौज मैदानी ग, फौज मैदानी, फौज मैदानी तोडीला तोड्या, फौज मैदानी तोडीला तोड. हो, पण हे बी लय दिवस नाही,
बंद पडली लागा.
बंद पडलेलंच आहे. कळस सोन्याचा आहे पण दर्शन पायरीच आहे. फौज मैदानी ग, फौज मैदानी, फौज मैदानी ग, फौज मैदानी, फौज मैदानी तोडीला तोडा, फौज मैदानी तोडीला तोडा. हो, तुझी माझी ग जमली आज जोडा, फौज मैदानी तोडीला तोडा. तुझी माझी ग जमली आज जोडा, फौज मैदानी तोडीला तोडा. हो, चार शून्याच्या वरती ती ज्ञान दृष्टीने निहाळती, आणि चार सूत्रे तिचे हाती, दादा नोई ठकडी.
बायको आली. म्हणून महाराज म्हणतात, जे जे पाहू गेले तिसी, तिने सोडपिले तयासी, आणि तुकाराम शरण तियसी, दादानो ठाकडी बायको आली. सर बघा, तुमची जर परवानगी असेल, तुम्ही परवानगी दिली तर आमची तयारी आहे. आता हे भारुडकर बरेच आलेत, पण तरी सुद्धा मी यांना विनंती करतो, ह्यांच्या पाया पडतो मी. भले कोणी असू दे, विनायक गुरव, नितीन निकम आणि शशिकला कोळगे या तिघांचाच कार्यक्रम होऊ दे 5 वाजेपर्यंत. बाप तर दाखवायचा नाहीतर पिंड तर पाडायचं. पुढल्या वर्षी सांगा नाही तर सांगू बी नका, पण मोकळी हवा ऐकून घ्यायला आम्ही मोकळं नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
होय दिनकर?
नाही.
तुम्ही आमच्यावर हवा करायला आम्ही काही इतकं येडं नाही. हा, हा. तुम्हाला माझा इसका मी दावलाय किती तर वेळा हे बी माहित आहे. हा, तुम्ही कुणाच्याही नादाला लागा, पण विनायक गुरुवाच्या नादाला लागायचं नाही. हा. हो द्या मैदानी ग, हो द्या मैदानी, हो द्या मैदानी ग, हो द्या मैदानी. हो हो, ज्याला त्याला जाऊन गुरगुरूच करते. पोराचं लगीन झालं, सून घरात आली, सुनाला नीट बोला म्हणा. नवीन सून आलेली. ए म्हणले नीट वागायचं म्हणले, हे काय तुझ्या आईचं घर आहे काय? सुनाला म्हणते. मग सून बी तिच्या पुढची होती. सून म्हणजे तुझ्या तर आईचं कुठं घर आहे? हो दे मैदानी, हो दे मैदानी, हो दे मैदानी, हो दे मैदानी तोडीला तोड, हो दे मैदानी तोडीला तोड. हो तुझी माझी रे जमली आज जोड, तुझी माझी रे जमली आज जोड, हो दे मैदानी तोडीला तोड, तुझी माझी रे जमली आज जोड, हो दे मैदानी तोडीला तोड.